मुरंबा मालिकेमध्ये नवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे. रमाने आरोहीसाठी डबा बनवला आहे आणि तिची फ्रेंडही ते डबा खाण्यासाठी आले आहेत. पण सगळे बघतात तर खारट असतं. त्यामुळे सगळे तुझी आई इतकी मोठी मॅडम आहे आणि तिला साधं जेवणही बनवता येत नाही, असे तिचे फ्रेंड तिला टोमणे मारत असतात. तेव्हा रमा बोलते, काहीतरी गडबड झाली आहे, थोडा वेळ बसा सगळे तुम्ही, मी मी काहीतरी वेगळं करून आणते, बसा सगळे. तेव्हा सगळे तिचे फ्रेंड बोलतात, नको नको मॅडम, आम्ही आता तुमचा डब्बा पण खाणार नाही. तेव्हा आरोही बोलते, आई जा, मला तुझ्याशी बोलायचं नाही, तू इथून जा. तेव्हा तिथून इरावती येते आणि रमा किचनमध्ये काहीतरी बनवायला गेलेली असते. तेव्हा इरावती बोलते, अक्षयला बोलत असते, आरोहीला गरज आहे आईची, विचार कर जरा मालविकेचा, किती प्रेमाने तिला सांभाळत आहे, ती करेल सगळं तिचं, चांगली आई व्हायचा ती प्रयत्न करेल. तेव्हा रमा तिकडनं सगळं एंट्री मारत असते आणि ती सगळं ऐकत असते. आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी पाहत राहा मुरंबा मालिका आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.